Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा जांभूळपाडा येथे स्मशानभूमीत शेडचा अभाव, अंत्यविधीसाठी ग्रामस्थांची तारांबळ. सुरगाणा तालुक्यातील रोंघाणे ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या जांभूळपाडा वस्तीतील नागरिकांना आजही मूलभूत सुविधा मिळाल्या नाहीत. विशेषतः गावातील स्मशानभूमीमध्ये शेडचाच अभाव असल्याने मृत व्यक्तींच्या अंत्यविधींसाठी ग्रामस्थांना उघड्यावरच व्यवस्था करावी लागते. नुकत्याच एका ज्येष्ठ ना नागरिकाच्या निधनानंतर उघड्यावर अंत्यसंस्कार करताना ग्रामस्थांची मोठी अडचण ग्रामस्थांनी अनुभवली. गावकरी सांगतात की शेड नसल्याने आम्हाला पावसाचा धसका घेत अंत्यविधी पार पाडावा लागतो. अचानक पाऊस आला असता तर अग्निसंस्कार करणे अशक्य झाले असते. शिवाय स्मशानभूमीकडे जाण्यासाठी कोणताही रस्ता नाही, त्यामुळे अंत्यविधीसाठी मृतदेह नेणे हेही मोठे आव्हान ठरते. येत्या काही दिवसात पावसाळा सुरू होणार आहे. अशा परिस्थितीत ताडपत्रीच्या सहाय्याने अंत्यविधी करण्याची वेळ ग्रामस्थांवर येऊ शकते. ही बाब अत्यंत दुर्दैवी आहे. स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष उलटूनही आदिवासी भागात अशा प्रकारे मूलभूत सुविधांचा अभाव जाणवतो, हे शासन आणि प्रशासनासाठी चिंतेचे कारण आहे. या गंभीर समस्येकडे लक्ष देत जांभूळपाडा येथील उपसरपंच श्रीमती जयवंती बारडे, वामन भोये, युवराज जाधव आणि इतर ग्रामस्थांनी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांच्याकडे तातडीने शेडची व रस्त्याची सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. गावकऱ्यांच्या या व्यथा केवळ ऐकून न घेता त्या मार्गी लावण्यासाठी संबंधित विभागांनी पुढाकार घेण्याची गरज आहे, असेही ग्रामस्थ ठामपणे सांगत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
आज जांभूळपाडा गावातील तुळसाबाई मोतीराम कडू यांचं अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं. तरी आज आमच्या गावात साध्या गावातून आणण्यासाठी स्मशानभूमीमध्ये रस्तासुद्धा नाही आहे आणि स्मशानभूमीचं शेडसुद्धा नाही आहे. आज दहा तारीख दहा जून पाऊस काळ सुरू आहे. आज अ, योगायोगाने पाऊस अ, थांबलेला आहे. तेव्हा ह्या आम्ही इथं स्मशानभूमीमध्ये तो मृतदेह आणून अ, जाळबाळ अ, म्हणजे केलेली आहे. आणि हे इतर तुम्ही खाली सुद्धा पहा, आज पन्नास ते साठ ते शंभर वर्षे किती वर्षे झाले आमच्या गावात स्मशानभूमी सुद्धा नाही. तर आमची एवढीच विनंती आहे, आम्ही ग्रामपंचायत सदस्य मुरलीधर घांगळे तसेच उपसरपंच ज्ञानेश्वर वारडे, आमची गावकऱ्यांची आणि आमची आणि हे इथं ग्रामस्थांची एवढीच विनंती आहे की आमदार साहेब, खासदार साहेब आम्ही प्रतिनिधी म्हणून निवडून दिलेले आहेत, तर आम आमची एवढीच विनंती आहे की आम्हाला हे स्मशानभूमी शेड पाहिजे. कारण जर पाऊस चालू असता तर हे असे अंत्यविधी अ, कशी झाली असती. आता उपसरपंच साहेब बोलत आहेत.
माझं एवढंच म्हणणं आहे का मी ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे, बरोबर. तर माझी एवढीच अपेक्षा का खासदार आमदार बुवा यांनी आमच्या गावासाठी जांभूळ रोंगाणा ग्रामपंचायतच्या अंतर्गत जांभूळपाडा गाव येते, इथं त्यांनी आम्हाला काय ते स्मशानभूमी बांधून दे देण्याचं काम करावा, हे आम आमची विनंती खासदार आणि आमदार साहेबांना हे ग्रामपंचायत रोंगाणे याच्या वतीनं आमची विनंती आहे का त्यांनी हे त्वरित पूर्ण करून द्यावा, ही आमची अपेक्षा आहे.
ग्रामस्थ ह्या नात्याने आम्ही शासन, प्रशासन, ग्रामपंचायत, आमदार, खासदार सगळ्यांनाच विनंती करतो की ही फारच गंभीर समस्या आहे आणि या याच्यावर हा विचार झालाच पाहिजे, कारण अ, अडचण आहे. आज जर पाऊस राहिला असता तर इथं अ, दफनविधी करायला खूप अडचणी येतात. ह्या आज आजूबाजूला जर बघितलं तर प्रत्येक अ, दफनविधी करायला झाडं झुडपं तोडावं लागतात. त्याशिवाय दफनविधी करायला म्हणजे जागाच नाही. आज इथं पाहिले तर शेकडो लोक इथं दफन केलेले आहेत, आज डोळ्याने दिसतील. पण अ, ज्या वेळेस माणूस मरतो त्यावेळेस शेवटी जागा शोधावी लागते की कुठं दफन करायचं. म्हणून फारच गंभीर अ, ही समस्या सगळ्यांच अ, आहे. म्हणून आम्हा सगळ्या गा ग्रामस्थांची विनंती आहे की याच्यावर अ, विचार व्हावा, प्रशासनाने याच्यावर विचार करावा, अ, लोकप्रतिनिधींनी विचार करावा आणि ह्या आम्हा ग्रामस्थांची अ, समस्या अ, त्वरित त्याच्यावर दखल घेऊन कार्यवाही व्हावा एवढीच विनंती करतो आम्ही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.